नमस्कार, मी गायत्री. आज 26 डिसेंबर म्हणजे बॉक्सिंग डे, क्रिसमस नंतरचा दुसरा दिवस. Canada, Australia, South Africa, New Zealand आणि काही युरोपियन देशांमध्ये हा दिवस साजरा केला जातो आणि या दिवशी विविध स्पर्धाही होतात. कॅनडामध्ये या दिवशी प्रत्येक मॉलमध्ये, दुकानात सेल चालू असतो. हे बेस्ट बाय आपल्या इथल्या क्रोमासारखं आहे. इथं सगळे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स, मशीन्स भेटतात. मी माझा आयफोन इथूनच घेतला होता. हे लोक लय गेमिंगमध्ये आहेत आणि ही स्क्रीन आहे आणि रिमोट आहे गेम खेळायचा. लॅपटॉप्स पण आपल्यापेक्षा 15 ते 20 हजार कमी रेटमध्ये भेटतो. इथली कस्टमर सर्व्हिस पण लय भारी आहे. आपण एखाद्या गोष्टीकडे बघत असलं किंवा लय वेळ आपण त्याच्यात वाचत असलं की लगेच त्यांचे कोण ना कोण रिप्रेझेंटेटिव्ह यायचे आणि विचारायचे की काय मदत करू का, काय इन्फॉर्मेशन पाहिजे का. ही ॲपलची वॉच बघत होतो आणि ती $259ला आहे, म्हणजेच आपल्या इथले 15,000 आणि सेम वॉच इंडियामध्ये 25,000ला आहे. असं तर बॉक्सिंग डेचा आणि बॉक्सिंगचा काही संबंध नाही आहे. खरं तर बॉक्सिंग म्हणजे बॉक्स. क्रिसमसच्या दिवशी गरिबांसाठी चर्चमध्ये हे लोक देणगी गोळा करायचे आणि ती एका पेटीत ठेवली जायची. दुसऱ्या दिवशी गरिबांमधले ती वाटली जायची, म्हणून ह्या पेटीला बॉक्स म्हणायचे आणि त्यावरून त्यांनी बॉक्सिंग डे असं नाव पाडलं. अजून एक स्टोरी आहे यामागची की जे श्रीमंत लोक होते आधी, त्या क्रिसमसच्या दुसऱ्या दिवशी आपल्या नोकरांना किंवा गरीब लोकांना क्रिसमसच्या दिवशीचं जेवण राहिलेलं किंवा काही गिफ्ट्स छोटे छोटे ते बॉक्समध्ये द्यायचे दुसऱ्या दिवशी, म्हणून ह्याचं नाव बॉक्सिंग डे. इथं अख्खा कम्प्युटरचा सेट पण होता, माऊज, कीबोर्ड, CPU सकट. आणि हे लोक असे खाली पॅक्ड पीसेस ठेवतात, म्हणजे डायरेक्ट द्यायला. बाजूलाच इथं गेमिंगचे मॉनिटर होते, म्हणजे गेम खेळायची स्क्रीन होती आणि ती 399 कॅड्सला होती, म्हणजेच 24,000ला होती ती. LGचे आहेत ते सगळे. हे बिलिंग काउंटर आहे. प्रत्येक सेक्शनला त्यांनी एक बिलिंग काउंटर ठेवलं आहे, म्हणजे मेन काउंटरला जास्त गर्दी नाही व्हावी. प्रत्येक सेक्शनच्या काउंटरवरती त्याचं बिल होऊन जातं. इथं मी ती कोई मिल गयामधली सायकल पण पाहिली, पण ही मोठी माणसं पण चालू शकतात, ती फक्त बारक्या मुलांची होती आणि ही इलेक्ट्रिक आहे. इथं जास्त बाईक्स नसतात, सगळ्यांकडं फोर व्हीलरच आहेत आणि सायकल चालवतात काही लोक, पण बाईक एक पण नाही आहे. आपल्यासारखे स्कूटीज, बाईक्स रोडवरच नसतात, म्हणजे भेटतच नाहीत कुठं, फक्त कार भेटतात. आम्हाला इथं गोप्रो पण दिसला, पण मी आत्ताच घेणार नाही तो. इथं 6,000ला आहे गोप्रो, आपल्याकडं 15,000ला भेटतो. हे छोटे छोटे प्रिंटर्स आहेत जे लगेच आपल्याला प्रिंट देतात. हे गुगलचे नवीन फिटबीट वॉचेस आहेत. याची कम्पॅटेबिलिटी iOS आणि अँड्रॉइडला दोन्ही पण आहे आणि बॅटरी लाईफ पण 7 दिवसाची असते.
अशी कोणतीच गोष्ट नव्हती की जी ह्या बेस्ट बायमध्ये नव्हती. प्रत्येक गोष्ट होती आणि त्याच्यावर सेल पण चांगलाच होता. ओरा रिंग पण होती इथं. वेगवेगळे साईज दिलेले आहेत. साईज बघायची आणि त्यानुसार घ्यायची. इयरबड्स पण जास्त महाग किंवा स्वस्त नव्हते, आपल्यानुसारच होते रेट. 1,500 2,000पर्यंत होते. इथली स्पीकरची, हेडफोनची कलेक्शन पण लय भारी आहे. वरती असे बोर्ड्स लावलेले वेगवेगळ्या सेक्शन्सचे. मी पहिल्यांदाच असा गॉगल पाहिला आणि घातला पण. आवाज येत होता. घातल्यानंतर त्याच्या जे हँडल्स होते त्याच्यापाशी स्पीकर होता आणि त्यातून आवाज येत होता. म्हणजे आपण जी गोष्ट बघतोय समोर तीच ऐकू येत होती. ऑलमोस्ट हेडफोनसारखं होतं ते. इथं कॉफीच्या मशीन्स आणि एअर फ्रायर होते. बाजूलाच व्हॅक्यूम क्लीनर पण होता आणि वॉशिंग मशीन्स पण होते. इथं जास्त वॉशिंग मशीन वापरतात, कोण असं आपल्यासारखं धुणं धुवत नाही. सगळ्यांच्या घरी वॉशिंग मशीन आणि ड्रायर असतो. असल्या वॉशिंग मशीन आहे जिथं पूर्ण कपडे ड्राय होऊनच निघतात. काही काही ड्रायर आणि वॉशिंग मशीन वेगवेगळी देतात. काही काही मशीनमध्ये ड्रायर आणि मशीन एकत्रच असते. इथं मोठमोठे ओव्हन्स होते जे हॉटेलमध्ये यूज करतात. आणि मी आत्तापर्यंत तर फक्त डबल डोअरचा फ्रीज पाहिलेला, पण इथं ट्रिपल डोअरचा पण फ्रीज होता. आणि हे जे बाजूला आहे ते आईस घ्यायचं आहे, डायरेक्ट तिथून ग्लास ठेवायचा आणि आईस येतं.
कारण इथले लोक जास्त ड्रिंक पण करतात, मग डायरेक्ट ग्लास ठेवलं की क्रस्ट आईस पडत असणार त्याच्यामध्ये.
जास्त थंडीच्या ठिकाणी राहून पण इथली लोक जास्त थंड पितात. या फ्रीजला स्क्रीन पण होती आणि हा फ्रीज ऑलमोस्ट 1.5-2 लाखाचा होता. मग आम्ही गेलो मोबाईल्सकडं. सॅमसंग 24 अल्ट्रा 95,000ला होता. आपल्या इथं एक 20ला आहे वाटतं. आयफोनची पण सेमच कंडिशन आहे. 16चे जेवढे पण आलेत, 16 प्रो, 16 प्रो मॅक्स, ते तर बिना प्लॅनचे देतच नाही आहेत. जर घ्यायचा असेल तर सिम कार्ड पण घ्या म्हणतात ते. हे आमच्या इथले स्टोव आहेत जे ओव्हन सोबत येतात, इलेक्ट्रिकल असतात. ह्याला काय LPGचा गॅस नाही लागत, पूर्ण इलेक्ट्रिसिटीवरच असतं हे. आणि याच्यावर फक्त इंडक्शनचीच भांडी चालतात, दुसरी कोणती भांडी नाही चालत. आमच्याकडं जे आहे त्याला शीग आहेत, पण हे प्लेन आहे. काहींना 4-4 बर्नर आहेत, काहींना 5 बर्नर आहेत, पण एवढ्या बर्नरचा काय उपयोग नसतो. शेवटी आपण एक एकच गोष्ट करतो त्याच्यावर. आम्ही 9:15ला आतमध्ये गेलतो आणि 10:30ला बाहेर आलोय. आत्ता जास्त लोक यायला लागलीत. आपल्या इकडं कसं दसऱ्याला, दिवाळीला आपण नवीन गोष्टी घेतो, तसंच हे लोक बॉक्सिंग डेला पण नवीन नवीन गोष्टी घ्यायला येतात. बाय.